रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण बनवतो लिंबू मिरची. तर लिंबू मिरची आपण एकदम गावकडच्या पद्धतीने बनवणार आहे. त्याला मसाले वगैरे काही घालायचे नाही आपल्याला. फक्त इथं पाऊण वाटी मी धने घेतलेले. हे धने आपल्याला बारीक दळून घ्यायचे आणि मीठ घ्यायचे. तर हे मीठ आणि धने एवढे घालून घेणार आहोत आपण. तर त्याच्या आधी आपण सगळ्यात पहिल्यांदा मिरची याची देठ सुद्धा काढायची नाही आपल्याला. आपल्याला फक्त याला एक उभी लाईन मारून घ्यायची आहे. तर इथं उभी लाईन मारून म्हणजे फोडून घ्यायच्या आहेत मिरच्या आणि लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण धने बारीक करून घेऊया आणि मग लिंबू कट करून घेऊया आणि मिरची पण उभी चिरून घेऊया. तर इथे मी धने बारीक करून घेतलेले आहे बघा, थोडेसे थोडेसे जाडसर ठेवलेले आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी काय काय घालते एकदम गावरान पद्धतीने, आपल्याला त्याला दुसरे बाकीचे कोणतेही मसाले टाकायचे नाही. फक्त धना पावडरने एवढी टेस्ट एवढी सुंदर येते, एवढी छान येते ना, तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण लिंबू आणि मिरची कट करून घेऊया. इथे आपण लिंबू कट करून घेतलेले आहे, हिरवी मिरची पण कट करून घेतलेली आहे, मधून फोडून घेतली, तिचे काय डेट वगैरे काढायचे नाही आपल्याला, तसेच ठेवायचे. त्याच्यानंतर मी इथे घेतलेले धने बारीक करून घेतले, मीठ घेतलेले, लाल मिरची पावडर घेतली दोन चमचे आणि हळद पावडर घेतलेली दोन चमचे. तर आपण थोडं थोडं याला वाफळून घेणार आहोत. वाफळण्यासाठी इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लिंबू आणि मिरची घालून घेऊया. इथे आपण पातेलं ठेवलेलं आहे, इथं पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लिंबू घालून देऊया. त्याच्यानंतर मिरची घालून देऊया. त्याच्यावरती धनापूड घालून द्यायची आहे, मीठ घालून द्यायचं आहे आणि मिरची आणि हळद दोन्ही पण घालून द्यायचं. याच्यावरती पाच मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा, जास्त गॅस फुल करायचा नाही. त्याला पाणी सुटूपर्यंत आपल्याला ते थोडंसं साधारण असं वाफळून घ्यायचं. तर इथं बघा दोनच मिनिटं झालेले आहे, पण एवढा छान असा वास सुटलेला आहे धन्यामुळं. तर धन्याने जर समजा तुम्ही जर लिंबू मिरची बनवली ना तर खूप छान होते. आता ते आपल्याला हलकसर असं हलवून घ्यायचंय. तर इथं पातेल्याने फक्त असं असं आपल्याला उलटं पालटं करून घ्यायचंय. तर बघा पाणी सुटलेलं आहे, बघा किती छान दिसतंय. हम्म आणि वास पण खूप दरवळतो, एवढं छान दोनच मिनिटांमध्ये एवढं लगेच वास यायला लागलेलं आहे. आपण पुन्हा दोन मिनिटं झाकण ठेवून देतोय. इथे मी काहीच मसाले वगैरे काही घातलेले नाही. तुम्हाला जर वाटलं तुम्ही मसाले घालू शकता, बाकीचे लवंगा, मिरे, बडीशेप, ओवा, जिरे सगळे घालू शकता. मी ऑलरेडी ते घालणार आहे, पण त्याला अजून वेळ आहे माझ्याकडं, त्याच्यामुळे मी ते काय आत्ता लगेच घालणार नाही. पण मी आता इथे एक हिंग घेतलेला आहे, हिंगाचा तुकडा एकदम छोटासा आहे, आपल्याला एक बोटाचा एक पेरा भरून असा, आणि तो आपल्याला फोडून आणि त्याला तडका द्यायचा आहे. तर आपण हे आता फोडून घेऊया आणि त्याला तडका घालायचा आहे आपल्याला.
तर इथे बघा आपण तेल गरम करून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये आता आपण हिंग घालून घेऊया. आता झालेले आपल्याला आपण झाकण काढून बघूया एकदा. आणि बघा पूर्णपणे पाणी होऊन त्याच्यावर आटलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये हिंगाची फोडणी देऊन घेऊया. तर इथे बघा एकदम असं तडका छान असा बसला पाहिजे हिंगाला. आता त्याच्यावरती घालून देऊया ही फोडणी, हलवून घेऊया जरा वेळ. तर बघा लिंबू मिरची लगेच खायला तयार आहे. आणि बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे, एकच नंबर झालेली. तर आता आपण याला लोणच्याचा मसाला घालून घ्यायचा. आता हे थंड होऊन द्यायचं आणि बाकीचा नंतर लोणचं झाल्याच्या नंतर आपण लोणच्याचा मसाला घालणार आहे. तर हे आपण थंड होण्याची वाट बघूया. तर इथे बघा आपल्याला लोणचं थंड झालेलं आहे, खूप छान असं थंड झालं आणि मस्त पण झालं, एकच नंबर. तुम्ही आता लगेच जरी खायला घेतलं तरी चालेल, पण मी तुम्हाला म्हटलं त्याच्यात लोणच्याचा मसाला टाकायचा आहे. तर इथे मी लोणच्याचा मसाला म्हणजे लोणच्याचा खार घेतलेला आहे बघा, एकदम घट्ट सर असा. तर आता आपल्याला हे लोणच्याचा खार याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, कुठून बघता ते कळवा. आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्यावाल्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर इथं आपल्याला लोणचं, लिंबू लोणचं, लिंबू मिरचीचं लोणचं तयार आहे. बघा किती छान असं मस्त झालेलं आहे. तर बघा किती छान असं दिसायला पण खूप छान झालं आणि टेस्टी पण खूप आहे. खूप छान असं मस्तपैकी वास येतोय. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय, किती भारी दिसतंय. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.